हॅलो एव्हरीवन, तर आज आपण चाललेलो आहोत एका शिव मंदिरात. गेल्यावर आपल्याला पोहोचल्यावर कळेलच आपण कुठे चाललोय. Okay, let's go.
चला, गाडी स्वच्छ करून घ्या.
रविवारचा दिवस म्हणलं की आमच्या इन्फ्लुएन्सरला नुसतं कसं तरी होत असतं आणि ह्या कसं तरीवरती उपाय म्हणून आम्ही चाललो आहोत फिरायला मावळात. पुण्यापासून अवघ्या साठ किलोमीटर अंतरावरती असलेल्या घाटेश्वर मंदिराकडे चाललो आहोत.
चला तर मग आज आपण जाऊयात घाटेश्वर मंदिराकडे.
हिंजवडीच्या ट्रॅफिकमधून वाट काढत काढत आम्ही पुणे मुंबई महामार्गावरती जाऊन पोहोचलो. वाटेत इन्फ्लुएन्सरची कॅमेरा ॲडजस्टमेंट आणि फिल्टर सिलेक्शन कंटिन्युअसली चालू होतं. इतक्यात आम्ही घोराडेश्वरच्या पायथ्याशी येऊन पोहोचलो.
माणूस कशाच्या आधारावर जगतो? आठवणींच्या. घोराडेश्वरच्या यांच्या आठवणी ऐकत ऐकत आम्ही कधी मावळात येऊन पोहोचलो कळलंच नाही.
रुपाली, कुठं चालली?
ओ ओ तुम्ही कुठे चालले? ओ, असं गवत खाऊ नका.
रुपाली.
मी नाही ती.
मावळातल्या निसर्ग सौंदर्याने बहरलेल्या रस्त्यांनी प्रवास करायचा आनंद काही निराळाच.
ही बघा, ही भात शेती.
अरे अरे.
ड्रायव्हर पडू नये म्हणून गच्च पकडून बसलेला पॅसेंजर बघत आम्ही पुढच्या वाटेला निघालो.
त्यांना भारी वाटलं स्वतःची कंपनी इकडे. गाई, म्हशी, शेळ्या तर आम्हाला वारंवार दिसत आहेत इकडे. काय ते डोंगर, काय ती झाडी, सगळं कसं आहे, एक नंबर.
डोंगर झाडी बघून इन्फ्लुएन्सरचं कसं तरी होणं आता थांबलं होतं.
हा पूल बांधतायत नवीन, कारण इकडे खूप पाणी येतं, खूप जास्त. वाव, काय सुंदर दृश्य आहे. वाव. आणि मी रेकॉर्ड करते व्हिडिओ सगळे, तरी मला फक्त एकच सांगण्यात येते, मोबाईल पाडू नका, मोबाईल पाडू नका. आपण आता आपल्या डेस्टिनेशनच्या जवळ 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 चाललेलो आहोत. एक पंधरा सोळा किलोमीटर दूर आहोत आपण. पण हा सुंदर रोड आणि असा साथीदार, त्यामुळे प्रवास जास्तच सुखमय झालाय असं मला वाटतंय.
गावापाड्यातली माणसं त्यांचं गावपण जगताना पाहून मनाला फार आनंद होतो. अशाच गावपण जपणाऱ्या संस्कारांचा दरवळ नेहमीच जाणवतो आणि खेड्यापाड्यात असणारी हीच खरी मौल्यवान संपत्ती. अफाट सौंदर्य निहाळत आम्ही पुढचा प्रवास चालू ठेवला. प्रवासात प्रवासी बदलले, सारथी बदलले, सहप्रवासी बदलले, पण तब्बल बारा वर्ष मला निष्ठेने ही साथ देते. पावसाची उघडीप मिळाल्याने पडलेला लख्ख प्रकाश, रस्त्याच्या दुतर्फा असणारे हिरवेगार गवत, डोंगरावर असणारी असणारी खजुराची झाडं अत्यंत प्रेमाने आमचे स्वागतच करीत आहे असाच जणू भास होत होता. निसर्गदत्त सौंदर्य कशाला म्हणायचं तर हे ह्याला. ह्या गावांना धबधब्याचं गावच म्हणावं लागेल, इतके सारे धबधबे. अत्यंत सुंदर धरण, धरणालगत असलेला रोड आणि रोडच्या दुसऱ्या बाजूला भाताची एकसारखी शेती डोळ्याचं जणू पारणंच फेडत होती.
ह्या गावाकडच्या पद्धती, इथे कपडे धुणं चालू आहे आणि इकडे लोक फोटो पण काढायला येत आहेत. दोन भिन्न भिन्न प्रकार आपल्याला एकाच ठिकाणी बघायला मिळतात. इतकं सुंदर आणि विलोभनीय दृश्य इकडं, इतकं सुंदर असं वाटत नाही कॅमेऱ्यात रेकॉर्ड करू की समोर बघू, कॅमेऱ्यात रेकॉर्ड करू की समोर बघू, काहीच कळत नाही, कन्फ्युजन झालंय. खूप छान वाटतंय अक्षरशः सुंदर. जर तुम्ही महाबळेश्वरला जायचा प्लॅन करत असाल किंवा कुठल्या हिल स्टेशनला जायचा प्लॅन करत असाल तर कॅन्सल करा, खरंच कॅन्सल करा आणि इकडे फिरायला. सगळं एकाच ठिकाणी आहे, ढग, पाणी, सुंदर वातावरण, पाऊसही नाहीये, अगदी पाऊसही नाहीये, त्यामुळे असं चिपचिप चिपचिप पण नाही वाटत, सुंदर वाटत.
असंच सुंदर वातावरण बघत बघत आम्ही घाटेश्वरच्या शिवमंदिरात कधी पोचलो समजलंच नाही.
चला मित्रांनो, चला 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 चला, उशीर झालाय. पाच मोरांचा कसा आवाज येतो माझ्याकडे करणार. शिवघाटेश्वर मंदिराकडे जाण्याचा मार्ग. चला.
मोरांचा आवाज येतोय.
हाय,
हाय, कसं वाटतंय मंदिराकडे येऊन?
छान वाटतंय. अतिशय निसर्गरम्य वातावरण आणि एका छोट्याशा वाटेने आम्ही चाललेलो आहे. अतिशय रम्य वातावरण, केवढं सुंदर वातावरण झालंय. आणि एका छोट्याशा पाऊल वाटेने आम्ही मंदिराकडे चाललेलो आहोत. वाव! आणि हेच ते सुंदर मंदिर ज्याची आम्ही खूप वेळापासून वाट पाहत आहोत. वाव, सुंदर. गर्द झाडीत एक सुंदरसं मंदिर. It's quite beautiful. मंदिराचं बांधकाम हे इतर शिवमंदिरापेक्षा थोडंसं वेगळं होतं. वा, सुंदर आहे मंदिर.
करायला सगळं इथं काय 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 ते.
येस. मंदिराभोवती अत्यंत शांत असं वातावरण होतं, मनाला अगदी शांतता देणारं.
झाडून घ्यायचा प्रयत्न चालू आहे, पण झाडून घेऊ का नको, घेऊ का नको या विचारात आता खराट्यापाशी जाऊन पोचलेत. पण आता खराटी उचलताय का नाही माहीत नाही. माझ्याकडे बघून हसताय आता परत. आता परत आले हा. खराटा उचलायचा प्रयत्न होता तो त्यांनी बहुतेक कॅन्सल केलाय. आता काय पानं उचलतायत आजूबाजूचे. ते तर छान दिसते ते कासवाच्या कडेने, मग का काढायचं चाललंय? असे काढतात गवत काढून, गवत काढून टाकतायत साईड साईडचं. इतका सुंदर मंदिर परिसर आहे. एक छोटंसं मंदिर आहे, पण इतकं म्हणजे असं आजूबाजूने ते झाडं झुडपं पाणी, त्यामुळे तितकं सुंदर दिसतंय ना, खूप जास्त सुंदर. आता झाडाला सुरू केलंय, आता बघतील माझ्याकडे व्हिडिओ चालू केलाय का नाही. करताय, त्यांना आवडतं झाडाला, त्यांचं आवडीचं काम आहे, करताय हळूहळू.
कोणत्याही ठिकाणी असणारी स्वच्छता ही मला मानसिक समाधान देऊन जाते. मंदिराची स्वच्छता करून आणि दर्शन घेऊन आम्ही निघालो मंदिराशेजारीच असणाऱ्या धरणाकडे.
वाव, काय क्रिस्टल क्लिअर पाणी आहे. कसं हा ना, छान आहे, सुंदर आहे.
दरी खोरी तलाव यापासून सावधान. हे बघा,
वाव
आत जाऊ नये धोका. आत येस,
वाव
असं ट्रेकिंगला आल्यासारखा फील आहे एकदम मस्त. घनदाट जंगलातून आम्ही चाललोय आता.
वाव,
हे बघा, <laughs> इकडे सुंदर असं पाणी दिसतंय आणि ही तिकडे जाण्यासाठी आहे जी पायवाट, ते पायवाटेने आम्ही चाललोय आता हळूहळू. आमचे व्लॉगर काय म्हणतायत, मोरांचे डराव डराव आवाज येत आहेत म्हणून.
वाव, कसं कसलं नाही
कुठे बिबट्या वगैरे दिसतोय का बघत बघत आम्ही पुनश्च एकदा मंदिराच्या दिशेने निघालो.
तलावाकडून आल्यानंतर असं मंदिराचं सुंदर असं दृश्य दिसतंय मित्रांनो. अतिशय घनदाट झाडीत वसलेलं हे मंदिर फारच सुंदर आहे. तिच्या सगळ्या इच्छा पूर्ण कर,
तुमच्यासाठी सगळ्या इच्छा.
त्यामुळेच मी काय मागत नाही देवाला.
हो, तुम्हाला माहिती आहे, याय मागायला मला काय मागायची गरजच नाही.
ही जी दगडांवरती वाढलेली वनस्पती दिसते का, फारच सुंदर आहे. वाव,
नाव कोणाला माहित असेल तर कमेंट मध्ये नक्की सांगा.
अतिशय सुंदर. परतीच्या वाटेने पण आत्ताच आमच्या जस्ट लक्षात आलेलं आहे की आमच्या गाडीची लाईटच गेलेली आहे. इलेक्ट्रिक कनेक्शनमध्ये थोडासा बिघाड झाला आहे. कदाचित फ्लॅश लाईटवरच आम्हाला जावं लागेल.
आम्ही आता निघालो आहोत परतीच्या प्रवासाला.
तेच डोंगर, तेच रोड, तरी मन भरतच नाहीये. कितीही बघावं तरी ते कमीच वाटत. इतकं सुंदर. मनच भरत नाहीये. तरी पण आम्ही आता निघालोय आमच्या परतीच्या प्रवासाला. या स्वर्गमय स्थळी जे अनुभवलं ते खूपच सुंदर होतं.
या पाहिजे काय.
तर मित्रांनो, आज पुरतं एवढंच. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
Like, comment, subscribe.